जय गजानन. वारी शेगावीची करी जो का भक्त, तयासी अनंत सांभाळीती. जय गजानन. आपण आहोत शेगाव येथील गजानन महाराज मंदिरामध्ये. तर चला, तुम्ही पण माझ्याबरोबर गजानन महाराजांचं दर्शन घेण्याकरता. जय गजानन.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुरुवारी म्हणजेच 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रकट दिन आला आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त लाखो भाविक महाराजांचे विशेष पूजन, नामस्मरण, उपासना, मंत्राचा जप करतात. विविध ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मठात जाऊन दर्शन घेतात. विदर्भाची पंढरी आणि शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रात नाही तर देश विदेशात भाविकांकडून साजरा केला जातो. या निमित्ताने शेगाव येथे शेकडो दिंड्यांचे आगमन होते. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून जाते. यंदा गुरुवारी गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्याने हा दिवस विशेष मानला गेला आहे. संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्याच्या वद्य सप्तमी दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता शके 1800 म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी. गजानन महाराज गुढी, परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते. गणगण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक गाव आहे. त्या दिवशी शेगावात पातुरकरांच्या घरी मुलाच्या ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्ट्या पत्रावळी उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळीतील अन्नपदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तंबू आणि मातीची चिलीम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठले तरी तंद्रीत होते. त्याच वेळी रस्त्याने बंकटलाल अगरवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला बघून हा कोणी विक्षिप्त असावा असे म्हणाले. पण त्या तरुणाच्या मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे वाटले.
कदाचित ह्याला भूक लागली असणार असे बंकटलालला वाटले. त्यांनी पातुरकरांकडून पंचपक्वान्नांनी भरलेले ताट आणून त्या तरुणासमोर आणून ठेवले आणि त्याला खाण्यास आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान्नांना एकत्र करून खाल्ले. नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागले. हे बघताच दामोदरपंत कुलकर्णी म्हणाले, ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर तरुणाने उत्तर दिले, घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच. उष्टे, खरकटे व पंचपक्वान्नही दोन्ही एकच. सर्व सृष्टीत परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळा नाही, म्हणजेच तोही परमेश्वर. हे ऐकताच बंकटलालची खात्री पटली की हे कोणी विरागी साधू पुरुष आहेत. ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले, तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे कोणी नसून साक्षात गजानन महाराज होय. ते त्या दिवशी शेगावात अवतरले. तो दिवस शके 1800 मधील माघ वद्य सप्तमी असे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जेवढी जास्त गजानन महाराजांची पूजा आणि सेवा करता येईल तेवढी करायची. तसेच आपल्याला 108 वेळा गणगण गणात बोते या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गणगण गणात बोते या मंत्राचा अर्थ असा आहे, पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयात परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीव दरम्यान ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशीही वाईट वागणार नाही. गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गणगण गणात बोते चा अर्थ आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणे. ही जीवन हृदयात नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी. म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून यथाशक्ती या सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळेल. तसेच आपल्याला आवर्जून गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. गजानन महाराजांना पिठलं भाकरी, कांदा आणि मिरचीचा ठेचा तसेच शिऱ्याचा नैवेद्य आवर्जून आपल्या घरच्या घरीसुद्धा तुम्ही देवघरामध्ये दाखवू शकतात आणि नंतर तो प्रसाद म्हणून आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. अशा रीतीने आपण घरच्या घरीसुद्धा गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन.